नंदुरबारमधून धक्कादायक बातमी समोर येत आहे. अवैध वाळू वाहतूक रोखण्यासाठी कर्तव्य बजावत असलेल्या शासकीय अधिकाऱ्यावरच हल्ला करण्यात आल्याची घटना घडली आहे. नंदुरबार तालुक्यातील वावद रस्त्यावर तहसील कार्यालयाच्या गौण खनिज पथकाचे मंडळ अधिकारी रवींद्र संतोष घोडके हे तपासणी करत होते. त्यावेळी वावद गावापासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर विनापरवाना वाळू वाहतूक करणारा डंपर ताब्यात घेण्यात आला. मात्र या वाहनावर कारवाई करू नये यासाठी संशयितांनी थेट अधिकाऱ्यावर हल्ला चढवला. लाकडी दांड्याने मारहाण करत रवींद्र घोडके यांना गंभीर जखमी करण्यात आले. इतकेच नाही तर शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. या प्रकरणात राहुल पाटील सह चार शासकीय जणांना कामात अडथळा करण्यासाठी आरोपित करण्यात आले आहे. जखमी अधिकारी रवींद्र घोडके यांना नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे. अवैध वाळू माफियांचा वाढता दबाव आणि शासकीय अधिकाऱ्यांवरील हल्ल्यामुळे प्रशासनापुढे मोठे आव्हान उभे झाले आहे. maharashtra T V twenty four करिता मिर्झा आफिक, नंदुरबार.